नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत फक्त एकाच चौकोनी कापडाचा रियूज. हे आमच्या मुंबईच्या काकी आलेल्या होत्या दोन तीन दिवस घरी, तर त्यांनी पण एक कापड आणलं होतं तिकडून, म्हणजे त्या मुंबईला राहतात आणि तिकडे विकत तुकडा मिळतो, तर त्या पद्धतीचं त्यांनी एक कापड आणलेलं होतं. तर त्यांचं म्हणणं होतं की मला याचं काहीतरी बनवून दे जे की त्यांच्या उपयोगाला येईल किंवा ते वापरू शकतील. तर मी त्यांच्यासाठी मेकअप pouch बनवलेला आहे आणि अगदी सोप्या पद्धतीने आहे, जास्त वेळ पण नाही लागत आणि अगदी झटपट बनून तयार होतं. तर तुम्हाला व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला तर प्लीज लाईक करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे किंवा ज्यांना हा मेकअप pouch बघायचा असेल शिवायचा कसा, तर त्या पण व्हिडिओ नक्कीच बघून शिवू शकते. आणि या अगोदर पण मी खूप सारे असे makeup pouch, mobile pouch, sari cover, blouse cover, D I Y खूप सारे ओल्ड क्लॉथचा यूज करून खूप सारे युजफुल व्हिडिओ बनवलेले आहेत, तर ते पण नक्की बघा. त्यांची लिंक पण मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रि कमेंट्समध्ये पण पिन करते आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण लिंक देऊन ठेवते. चला आता जास्त वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढेच आयताकृती कापडाचा वापर. माझ्याकडे एवढा एक थोडासा पीस होता, मग मी त्याला जॉईंट हा दुसरा पीस दिले घेतलेला आहे. हा तुम्ही पडद्याचा कपडा घेऊ शकता, बेडशीटचा पण घेऊ शकता, जरासा जाडमध्ये आहे हा कपडा, ठीक आहे. आणि त्यानंतर मी इथे एक गोणी पण कट करून घेतलेली आहे. आता गोणीची लांबी रुंदी पण तुम्हाला मोजून दाखवते. तर याची लांबी घेतलेली आहे बावीस इंच आणि रुंदी घेतलेली आहे पंधरा इंच, ठीक आहे. तर बावीस बाय पंधरा इंचची आपण ही गोणी कट करून घेतलेली आहे. त्यावरतून आपण हा तयार केलेला कपडा आहे तो अशा पद्धतीने ठेवून घेणार आहोत आणि चारही बाजूने स्टिच करून यावरती क्विल्टिंग पण करून घेऊया तिरप्या तिरप्या टिपा मारून. तर मैत्रिणींनो, मी इथे गोणी आणि मेन फॅब्रिकला ठिकठिकाणी टाचणी लावून घेतलेली आहे, म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आता यानंतर आपण यावरती उभे उभे टिपा पण मारून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण यावरती आडव्या आणि उभ्या टिपा मारून क्विल्टिंग करून घेतलेली आहे गोणी आणि मेन फॅब्रिक, ठीक आहे. तर बघा तुम्हाला जवळून पण दाखवते म्हणजे कळेल. आणि त्यानंतर जिकडनं आपली रुंदी पंधरा इंच आहे त्या साईडने आपल्याला इथे झीप अटॅच करून घ्यायची आहे. तर बघा मी तुम्हाला रुंदी एकदा मोजून पण दाखवते, ठीक आहे. तर बघा जिकडनं आपली पंधरा इंच रुंदी आहे त्या साईडनेच आपण ही झीप अटॅच करून घेऊया. आणि मी याच्यामध्ये अजून रनर नाही ओवलेलं, हे रनर आपण नंतर ओवून घेणार आहोत. आणि बरोबर अशा पद्धतीने आपल्याला ती ठेवून घ्यायची, नंतर टॉप स्टिच पण देऊन घ्यायची.
तर बघा अशा पद्धतीने स्टिच केल्याच्या नंतर आपण यावरती पुन्हा अशी दाबटीप देऊन घेऊया. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण यावरती टॉप स्टिच पण देऊन घेतली आहे. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला ही झीप अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायची. मी झीप थोडीशी एक्स्ट्रा घेतलेली आहे कारण की आपल्याला त्याच्यामध्ये अजून रनर पण रनर ओवायचा आहे त्यासाठी. आता अशा पद्धतीने आपण ही पण स्टिच करून घेऊया आणि त्यानंतर ही झीप आपण ओपन करून घेणार आहोत आणि हिच्यावरती पण आपण पुन्हा अशा प्रकारे दाबटीप देऊन घेऊया. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर बघा अशा पद्धतीने इकडच्या झीपवरती पण आपण दाबटीप देऊन घेतलेली आहे. ठीक आहे, आता यानंतर मैत्रिणींनो आपण या झीपमध्ये हे जे काही रनर आहे ते ओवून घेणार आहोत. तर रनर ओवायचं मी बऱ्याचशा वेळेस दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, पण ज्या ताई नवीन आहे त्यांच्यासाठी पुन्हा एकदा सांगते. एक बाजू छोटी आणि एक बाजू मोठी अशा पद्धतीने आपल्याला ही झीप कट करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हे जे रनर आहे ते ओवून घ्यायचं आहे गोल साईडने. अगोदर एका साईडने ओवलं, आता या साईडने. ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे रनर ओवून घेतला. तर एक्स्ट्राची झीप आपण कट करूया आणि त्यानंतर ही बॅग आपण राईट रॉंग साईडला टर्न करून घेऊया. तर बघा मैत्रिणींनो अशा पद्धतीने आपण ही रॉंग साईडला टर्न करून घेतल्याच्या नंतर आपल्याला ही फोल्ड थोडीशी खाली करून घ्यायची आहे. तर झिपच्या वरती आपल्याला साडेतीन इंच राहील अशा पद्धतीने ही फोल्ड करून घ्यायची आहे. तर ही जी फोल्ड घडी आहे ही झिपच्या वरती आपल्याला साडेतीन इंच अंतर राहील अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा झिपच्या वरती साडेतीन इंच वरती आपण ठेवून घेतलेली आहे या साईडने पण. तर दुसऱ्या साईडने पण मैत्रिणींनो मी इथे चेक करून घेत आहे अंतर आपलं साडेतीन इंच आहे की नाही, तर बरोबर साडेतीन इंच आहे. ठीक आहे, तर मी इथे अगोदर टाचणी लावून घेते म्हणजे की आपल्याला स्टिच करायला बरं पडेल. आणि दुसऱ्या साईडने पण मी पुन्हा पुन्हा चेक करून घेतलेलं आहे बरोबर आहे की नाही अंतर. आता कडेकडेने आपण स्टिचिंग करून घेऊया.
तर बघा दोन्ही साईडने आपण स्टिच करून घेतलेला आहे आणि एक्स्ट्राचा पार्ट पण मी कट करून घेतलेला आहे. आता यानंतर आपल्याला इथे अडीच बाय अडीच इंचाचा चौकोन कट करून घ्यायचा आहे. तर मैत्रिणींनो, मी इथे अडीच इंचावरती मार्क करून घेत आहे, जवळून पण दाखवत आहे तुम्हाला एकदम. दोन्ही पण साईडनी कडेपासून अडीच बाय अडीच इंचाचा आपल्याला इथे चौकोन ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि चारही कॉर्नरला आपण सेम याच पद्धतीने अडीच बाय अडीच इंचाचा चौकोन कटिंग करून घेणार आहोत. मी एक ना एक स्टेप तुम्हाला समजावून सांगते, म्हणजे जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीचं pouch शिवू शकता. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला शिवताना काहीही अडचण आली तरीही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता, मी नक्कीच तुमच्या कमेंट्सला रिप्लाय करेल. तसंही मी तुम्हाला एकदम स्टेप बाय स्टेप समजावून सांगितलेलंच असतं. आता बघा चारही कॉर्नर आपण अशा पद्धतीने मार्किंग केल्याच्या नंतर कटिंग करून घेऊया. तर चारही कॉर्नर आपण अशा पद्धतीने कटिंग करून घेतलेले आहेत. आता यानंतर मैत्रिणींनो, हँडलसाठी मी इथे गोणीचाच कपडा अगोदर कट करून घेतलेला आहे आणि याची लांबी घेतलेली आहे मी बारा इंच, तुम्ही साडेबारा तेरा इंच पण घेऊ शकता आणि रुंदी आहे आपली एक इंच. ठीक आहे. आणि इथे मी हा पुन्हा मेन फॅब्रिक घेतलेला आहे. तर हा साधारण साडेतीन इंच रुंदीचा कपडा आहे, म्हणजे तो आपल्याला फोल्ड करून अशा पद्धतीने आपल्याला हा हँडल पण स्टिच करून घ्यायचा आहे. तर चला मी हे हँडल स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, हे हँडल मी अशा पद्धतीने दोन्ही साईडने स्टिच करून घेतलेले आहेत व्यवस्थित. आणि त्यानंतर जिकडनं आपण झिपच्या वरती साडेतीन इंच ठेवलं होतं ह्या साईडचाच पार्ट आपल्याला चौकोन अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे आणि यामध्येच हे हँडल आहे ते बरोबर आतमध्ये लोटून द्यायचं आहे आणि बरोबर सेंटरला आपल्याला इथे तो स्टिच करून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने. अगोदर तुम्ही हवं तर टाचणी पण लावून घेऊ शकता, म्हणजे स्टिच करायला सोपं जाईल. बरोबर या जॉईंटवरती ठेवून घ्यायचं आहे. ठीक आहे. आणि दुसऱ्या साईडने पण आपल्याला हे हँडल आतमध्ये बघून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि अशा पद्धतीने इथे पण पकडून यावरतीच स्टिच करून घ्यायचे आहे. ठीक आहे, अगदी एक ना एक डिटेल सांगत आहे समजावून. अगोदर मी टाचणी लावून घेतली, आता यावरतीच आपण स्टिच पण करून घेऊया.
ठीक आहे, तर बघा अशा पद्धतीने आपण हे स्टिच करून घेतले. आता दुसरी साईड पण सेम त्याच पद्धतीने. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी दोनही साईडने स्टिच करून घेतलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यावर पायपिंग करून घेऊ शकता, पण मला काही आवश्यकता वाटत नाही. आता यानंतर आपण या बॉटमच्या साईडला पण अशा पद्धतीने पकडून यावरती पण स्टिच करून घेणार आहोत हे दोनही कॉर्नर. ठीक आहे, अशा पद्धतीने. तर चला मी हे पण स्टिच करून घेते आणि मग दाखवते. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने राहिलेल्या दोन बॉटमच्या पार्टला पण आपण अशा प्रकारे स्टिच करून घेतलेले आहे. आणि इथे पण आपण मशीन मागे पुढे करत लॉकच्या टिपा पण मारून घेतलेल्या आहेत आणि डबल डबल टिपा पण मी इथे देऊन घेतलेले आहे. आता ही झीप ओपन करून घेऊ आपण, हा भाग राईट साईडला टर्न करून घेऊया. तर मैत्रिणींनो, व्यवस्थित याचे कोणी कोपरे आपल्याला बाहेर काढून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी शिकवण्याची सांगण्याची पद्धत आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक पण करत चला आणि तुम्ही व्हिडिओ कोणत्या गावातून शहरातून बघता ते पण मला कमेंट्समध्ये नक्की सांगा, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचत आहे. तसेच तुम्ही या pouchचा वापर everydayuse करू शकता, multipleuse करू शकता. मेकअपचं सामान, इतर इमिटेशन ज्वेलरी वगैरे, बांगड्या वगैरे ठेवण्यासाठी पण ह्या pouchचा वापर तुम्ही करू शकता. आणि जास्त छोटं पण नाही आणि जास्त मोठं पण नाही आणि कॅरी करायला पण खूप सोपं आहे. तर बघा मैत्रिणींनो, फायनली अशा पद्धतीने खूप सुंदर असं आपलं हे pouch बनवून रेडी झालं आहे. फक्त एकाच चौकोनी कापडापासून आपण हे तयार केलेलं आहे. तुम्ही याच्यामध्ये मेकअपचं सामान ठेवू शकता किंवा तुमची ज्वेलरी वगैरे ठेवू शकता, बांगड्या पण ठेवू शकता आणि प्रवासामध्ये वगैरे जाण्याचं असेल तेव्हा पण तुम्ही याच्यामध्ये कोणतंही तुमचं इतर सामान ठेवू शकता. आणि खूप मोठ्या साईजमध्ये आपलं हे बनवून रेडी झालेलं आहे pouch. तुम्ही याचा multipleuse करू शकता, everydayuse करू शकता. आणि बघा एवढं सामान ठेवून पण अजून पण जागा शिल्लक राहिलेली आहे. खूप मोठं असं म्हणजे खूप सारं सामान बसेल एवढ्या मोठ्या साईजमध्ये आपलं हे pouch बनवून तयार झालेलं आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ ते पण मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. हा बघा, हा आहे बॉटम. तर भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.